महापालिकेने सुरू केलेल्या करवसुलीविरोधात परभणी औद्योगिक वसाहतीमधील कारखानदार आणि उद्योजक आक्रमक झाले असून काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. औद्योगिक वसाहतीमधील कारखाने महापालिकेच्या अखत्यारीमध्ये येत नाहीत असं कारण देत उद्योजकांनी हे आंदोलन सुरू केलं आहे. या अगोदर देखील महापालिकेकडून करवसुलीसाठी कारवाई करण्यात आली होती. त्यावेळी देखील महापालिकेला हेच कारण सांगण्यात आलं. यावेळी कारवाई करण्यात अगोदर महापालिकेने कोणतीही बैठक न घेता ही कारवाई केल्याचा आरोप उद्योजक महामंडळाकडून करण्यात आला आहे आणि त्यामुळे हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे औद्योगिक वसाहतीमधील अनेक उद्योजकांकडे महापालिकेची मोठी थकबाकी असल्याचं महापालिकेकडून सांगण्यात येत आहे, परंतु उद्योजक याला विरोध करत आहेत.
शहर महापालिका आयुक्तांनी औद्योगिक वसाहतीमधल्या काही कारखान्यांना सील लावले आणि काही जणांना काही जण काही उद्योजकावरती कार्यालयीन कामामध्ये अडथळा आणला, तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल केले. विषय असा होता की त्यांना प्रॉपर्टी टॅक्स हे एम I D सीमध्ये लावायचा होता. आम्ही सर्व एम I D सीमधले भाडेकरू आहोत आणि एम I D सीचा आणि महापालिकाचा तसा अर्थार्थी संबंध नाही. आमचं स्वतंत्र महामंडळ आहे. आमच्या इथं सगळी सेवा जी आहे ती ही एम I D C आम्हाला देते आणि त्याचा करही आम्ही महापालिकेत भरतो, आपला एम I D सीमध्ये भरतो. परंतु हे काहीही लक्षात न घेता अरेरावी करून, दादागिरी करून, कारखान्यामध्ये घुसून सील लावणे, कर वसुलीसाठी दडप दाखता टाकणे, दाब टाकणे अशा पद्धतीच्या ज्या कारवाई आहेत ह्या सर्व कारवाईचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. आणि आम्ही आजपासून जोपर्यंत पालिका आयुक्ताची या ठिकाणी बदली होत नाही आणि त्यांची चौकशी होत नाही तोपर्यंत आमच्या कारखानदारावरती तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल केले, ते गुन्हे जोपर्यंत वापस घेण्यात येत नाहीत तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत. आमच्या आता या सगळ्या औद्योगिक वसाहतीमध्ये एकशे छप्पन कारखानदार आहेत आणि बारा हजार पाचशे पंचेचाळीस एवढे सगळे कामगार या ठिकाणी काम करतात. परभणी शहरामध्ये बेरोजगारीचं एक मोठं साधन, मोठं दालन हे एम I D C आहे. या ठिकाणी छोटे मोठे जे काही उद्योजक आहेत, या उद्योजकांकडे जे काही काम करणारे कामगार आहेत यांच्यावरती जर उपासमारीची वेळ आली तर त्याला परभणी महापालिका प्रशासन जबाबदार राहील, याची सर्वस्व जबाबदारी त्यांच्यावरती राहील.
आणि काही अत्यावश्यक सेवासुद्धा आहेत, जसं ऑक्सिजन प्लांट आहे, काही खाद्य कारखाने आहेत, गॅस एजन्सी आहेत, अशा विविध प्रकारच्या कारखाने आपल्या या ठिकाणी आहेत. तर ते सुद्धा आता बेमुदत बंद आहेत. त्यामुळे या स ट्रान्सपोर्ट आहे, ट्रान्सपोर्टसुद्धा बंद आहेत. म्हणजे आयुक्त मॅडमना एवढं, त्यांच्या कर्मचाऱ्यांना एवढं कळालं नाही की कारखाने चालू असताना बाहेरून सील करणे, आतमध्ये त्या ठिकाणी मजूर कामाला होते, लाईट चालू होते, सगळा रॉ मटेरियल पडलेलं होतं आणि या सगळ्या गोष्टीचं जे काही होणार नुकसान आहे त्या नुकसानाची भरपाईसुद्धा आम्ही या ठिकाणी पालिकेच्या वतीनंच मागणार आहोत. आणि म्हणून अशा बेजुलमी या आयुक्तांची तातडीनं बदली केली पाहिजे अशी शासनाच्या वतीनं आम्ही शासनाला विनंती करणार आहोत. उद्या आमदार, खासदार आणि इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे व राष्ट्रवादी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी हे माननीय मुख्यमंत्र्यांना पालकमंत्री असं भेटणार आहे.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.